नमस्कार मंडळी, Sulabha's Tadka या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम शेंगोळ्या. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एका ताटामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बेसनचं पीठ, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. दुसरीकडे आपल्याला एका खलबत्त्यामध्ये लसण, जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ठेचून घ्यायचं आहे. आणि हा एक चमचा ठेचा आपल्याला पिठामध्ये टाकून छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त मऊ किंवा जास्त घट्ट असं मळायचं नाही आहे, तर आपण चपातीला जसं मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण या पिठाचे शेंगोळ्या बनवून घेऊया. शेंगोळ्या आपण हातावर किंवा पोलपाटवर कशावरही बनवू शकता आणि हे शेंगोळ्या आपण कोणत्याही आकाराचे बनवू शकता. मी इथे चार चार अशा आकाराचे शेंगोळ्या बनवून घेते. आणि इथे माझे सर्व शेंगोळ्या बनवून झालेले आहेत. आता आपण फोडणी घालून घेऊया. त्यासाठी तेल तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि एक चमचा ठेचा टाकून छान परतून घेऊयात. हे परतून झाल्यावर आपण त्यामध्ये हळद आणि दोन ते तीन ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. दुसरीकडे आपण दोन ते तीन चमचे दही फेटून घेऊयात आणि ही दही आपण त्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. त्याच पाण्यामध्ये आता आपण सर्व शेंगोळ्या टाकून घेऊयात. आता आपण हे शेंगोळ्या वीस ते पंचवीस मिनिटे छान शिजवून घेऊयात. वीस ते पंचवीस मिनिटे झाल्यानंतर आता आपले शेंगोळ्या छान शिजलेले आहेत, तयार आहेत आपले असे गरमागरम शेंगोळ्या. तर आता आपण हे शेंगोळ्या एका बाउलमध्ये काढून घेऊयात. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.